आपण बघत आहात, राहाता शहरामध्ये 8 जानेवारी ते 26 जानेवारी या कालावधीमध्ये राहाता शहरातील विविध ठिकाणी विविध रस्त्यांच्या कडेला हे जे साचलेलं प्लास्टिक कचरा तो रस्त्याच्या कडेला ओढून साफ करण्यात आलेला आहे. त्यानंतर राहाता नगर परिषदेला त्याबाबत अवगत करून देण्यात आलेलं आहे की हा कचरा उचलून साफसफाई करण्यात यावी. राहाता नगर परिषदेमध्ये प्रत्यक्ष संपर्क साधून आम्ही विचारणा केली असता आम्हाला सांगण्यात आलं की राहाता शहरातील सर्व परिसरामध्ये कचरा गाडी अर्थात घंटागाडी दररोज जात असते. खरोखरच हा प्रश्न आहे की जर ही घंटागाडी दररोज सर्व परिसरात जात असती तर हा अशा प्रकारे शहरामध्ये विविध ठिकाणी कचरा साचला नसता. तसेच आपण बघत आहात, ठिकठिकाणी ही जी रिक्त पडलेली प्लॉट्स आहेत त्या प्लॉट्समध्ये अनेक प्रकारची झाडी वाढलेली आहेत. हे प्लॉट साफ करणं सर्वप्रथम प्लॉटधारकाची जबाबदारी आहे. ते जर साफ करत नसेल तर नगर परिषदेने त्याची स्वच्छता करून तो स्वच्छतेचा खर्च त्या प्लॉटधारकांवरती टाकणं अतिशय गरजेचं आहे. अशा या गलिच्छ प्लॉटमुळे शहर व परिसरातील नागरिकांचं आरोग्य नक्कीच धोक्यात येते. या प्लॉटधारकांना नोटीस देऊन त्याची स्वच्छता करण्याबाबत सुद्धा नगर परिषदेने होकार दर्शविला, तथापि आजपर्यंत याबाबत कुठलीही कार्यवाही झालेली नाही. याकडे यापुढील भविष्यकाळात नगर परिषदेने लक्ष द्यावं. तुमच्याकडे स्वच्छता कर्मचाऱ्यांची कमी आहे, जे कर्मचारी काम करतात त्यांच्याकडे काम जास्त आहे. तथापि स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून आपण या सर्व गोष्टी आपल्या पद्धतीने आपण मॅनेज कराव्यात ही आपणास विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.